नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
देवपुरातील स्मशानभूमीची भीषण दुरावस्था झाली आहे. अग्निडाग देण्यासाठी असलेले ओटे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. तेथील लोखंडी जाळ्या अक्षरशः निखळून पडल्या आहेत. परिसरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. या गंभीर परिस्थितीकडे तत्कालीन सत्ताधारी भाजपा आणि धुळे महापालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. राज्यात आणि केंद्रात सत्तेत असलेला भाजप हा हिंदू हिंदू करतो, परंतु ते हिंदूंना धड जगूही देत नाही आणि मरूही देत नाही, असा घणाघात शिवसेना उबाठाचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांनी केला आहे.
आणि धुळेकर नागरिकांनो, ही आहे देवपूरमधील स्मशानभूमी. पण या स्मशानभूमीची धुळे महापालिकेने इतकी इतकी अत्यंत दुरवस्था केली आहे की महापालिकेची स्मशानभूमी आहे का ग्रामपंचायतची स्मशानभूमी, इतकी प्रचंड दुरवस्था या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली. अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जो पक्ष सत्तेत आहे, दिवस रात्र हिंदुत्व हिंदुत्व करत राहतात. अरे तुम्ही हिंदूंना सुखाने जगू तर देत नाही, पण हिंदूंना सुखाने मरू सुद्धा देत नाही. प्रेताला जायला जागा नाही आहे. लोखंडी खांब सर्व वितळले गेले. त्या लोखंडी खांबच्या व्यतिरिक्त खाली लोखंडी पिंजरा लावून प्रेतांची विल्हेवाट लावली जाता. हिंदू धर्मात सर्वात मोठा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार आहे, पण ते अंतिम संस्कार सुद्धा या भ्रष्ट मनपाच्या लाचखोर आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असणाऱ्या भाजपच्या काळात अत्यंत या स्मशानभूमीची दुरवस्था झाली. अरे महापालिका प्रशासन एवढे करोड रुपये, अब्जो रुपये वसुली करते, मग या वटाचे पैसे सुद्धा खाऊन गेले या लोक. लाजा वाटत नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना या महापालिकेच्या अंडरमध्ये असणारी स्मशानभूमी लवकरात लवकर दुरुस्त करा. प्रेतांची अंतिम संस्कार चांगले हिंदू धर्मशास्त्र पद्धतीने झालं पाहिजे. लवकरात लवकर दुरुस्त करा. अरे लाजा वाटू द्या, ओटांचे सुद्धा पैसे खाऊन गेले. स्मशानभूमीमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी खाऊन आहे. अरे आम्हाला पण इथं जळायचंय आणि तुम्हाला पण जळायचंय. नालायकांनो, कर्म चांगले करा ना. महामनपाच्या अधिकाऱ्यांनो, हरामखोरपणा काय करू राहिले तुम्ही? तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आव्हान करतो, येत्या एक पावसाळ्याच्या आत ही स्मशानभूमीची दुरुस्ती करा, टक्केवारी खाऊ नका. अन्यथा महापालिका प्रशासनाची इथून महानगरपालिकेपर्यंत प्रेत यात्रा काढली जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तुम्हाला सांगून ठेवतोय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.